नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, कांदा बाजारभावामध्ये काय वाढ झालेली आहे. सोलापूर कांदा मार्केट, नाशिक कांदा मार्केट, पुणे कांदा मार्केट, मुंबई कांदा मार्केट, लासलगाव कांदा मार्केट, पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट या सर्व कांदा मार्केटच्या महत्त्वाच्या घडामोडी आपण आज बघणार आहोत. महाराष्ट्रामध्ये जो कांदा मार्केट 15 ते 22 रुपयापर्यंत होता, आता बाजारभाव थोडेसे वरचढ आपल्याला पाहायला मिळत आहे. 22, 23, 24, 25 रुपयापर्यंत आजचा कांदा बाजारभाव गेलेला आहे. कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी बघण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून कांदा बाजारभाव स्थिरावले होता, परंतु बांगलादेश निर्यातीचा निर्णय घेतल्यानंतर आता बांगलादेश निर्यातीमुळे बाजारभावामध्ये मोठी तेजी आपल्याला पाहायला मिळत आहे. पहिलं मार्केट पिंपळगाव बसवंत मार्केट 12,000 क्विंटल अवकाळी 500 ते 2340 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. सरासरी दर 5 रुपये ते 23.4 रुपये आपल्याला पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. राहता मार्केट 7270 क्विंटल अवकाळी 500 ते 2300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव राहता मार्केट. सरासरी दर 5 रुपये ते 23 रुपये राहता या ठिकाणचा आजचा मार्केट रेट आहे. यानंतर अहिल्यानगरमधील पारनेर मार्केट 7339 क्विंटल अवकाळी 300 ते 2301 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पारनेर शहरामध्ये. सरासरी दर 3 रुपये ते 23 रुपये आपल्याला पारनेर या शहरामध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर पुढील मार्केट सोलापूर मार्केट 14,500 क्विंटल अवकाळी 600 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये. सरासरी दर 6 रुपये ते 25 रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुणे मार्केट, पुण्यामध्ये कांद्याला आज 9205 क्विंटल अवकाळी 500 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे कांदा बटाटा मार्केटमध्ये आज कांद्याला मिळत आहे. 5 रुपये ते 22 रुपयेपर्यंत बाजारभाव आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट धाराशिव 2000, वाई 1800 रुपये, पारनेर 2300, राहता 2000, भुसावळ 1000 रुपये प्रति क्विंटल, पुणे पिंपरी 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट काय आहे कांद्याचा बघूया. अकोला 2000, कोल्हापूर 2000, चंद्रपूर 2250, सोलापूर 2500 रुपये, धाराशिव 1800 रुपये, जुन्नर ओतूर मार्केट या मार्केटमध्ये सुद्धा कांद्याला 2200 रुपयाचा टॉप कांद्याला बाजारभाव मिळत आहे. नागपूर 1700 रुपये, इंदापूर 2000, सांगली 2000, चाळीसगाव नगद रोड 1648, पुणे पिंपरी 1600 रुपयेपर्यंत प्रति क्विंटलचा आजचा सोयाबीन बाजारभाव, कांदा बाजारभाव वाढल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. मलकापूर 1500 रुपये, कामठी 1800 रुपये, शेवगाव 2400 रुपये, येवला 1696 रुपये, त्याचबरोबर येवला आंदरसूल 1600 रुपये, नाशिक 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. सिन्नर नायगाव 1620, संगमनेर 2200 रुपये, पिंपळगाव वसंतसुद्धा 2200 ते 2500 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.